छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी एक वाजता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे घेण्यात आलेल्या फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल महामंडळाच्या स्थळावर जाहीर करण्यात आला. यामध्ये विभागीय पाच जिल्हे अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा या जिल्ह्याचे प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी जिल्ह्याची माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागीय मंडळ अमरावती सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीसला एक वाजता पत्रकार बैठक घेऊन या ठिकाणी सर्व पत्रकारांना बारावीच्या परीक्षा जाहीर निकालाबाबत माहिती देण्यात आली आहे.
आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी अमरावती विभागातील इयत्ता बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यानिमित्ताने सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. सोबतच त्यांचे पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक आणि आमची सर्व मंडळाची जी टीम आहे यांचंसुद्धा अभिनंदन करते आहे. अमरावती विभागामध्ये एकूण एक हजार सातशे सदुसष्ट महाविद्यालयामधून, कनिष्ठ महाविद्यालयमधून हे सर्व परीक्षा परीक्षार्थी बसलेले होते आणि एकूण आठ पाचशे बेचाळीस परीक्षा केंद्रावर ही परीक्षा संपन्न झालेली आहे. या परीक्षा केंद्रावर नियमित विद्यार्थी, रिपीटर्स विद्यार्थी, प्रायव्हेट विद्यार्थी आणि सी आय एसचे विद्यार्थी असे विद्यार्थी धरून एकूण एक लाख त्रेपन्न हजार सव्वीस विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. त्यामध्ये नियमित असणारे विद्यार्थी आहे परीक्षेला प्रविष्ट झालेले एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे सत्तावन्न आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्तीर्ण झालेली विद्यार्थी संख्या ही एक लाख बत्तीस हजार आठशे चौदा आहे आणि पूर्ण विभागातून विभागाची टक्केवारी जी आहे निकालाची ती एक्क्याण्णव पॉईंट त्रेचाळीस टक्के आहे. राज्यामध्ये अमरावती विभाग हा पाचव्या क्रमांकावर आहे. विभागातील पाच जिल्ह्यांमध्ये सर्व विद्यार्थी यशस्वी विद्यार्थ्यांनी नावलौकिक मिळवलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन पुनश्च. अमरावती विभागामध्ये एकूण पाच जिल्ह्यामध्ये वाशिम जिल्ह्यांनी हा निकालामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला असून द्वितीय क्रमांकावर असलेले जो जिल्हा आहे तो जिल्हा म्हणजे बुलढाणा जिल्हा आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर अमरावती जिल्हा आहे, चौथ्या क्रमांकावर यवतमाळ जिल्हा आहे, तर पाचव्या क्रमांकावर अकोला जिल्हा आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. परंतु जे विद्यार्थी अपेक्षित यश या परीक्षेच्या माध्यमातून निर्माण करू शकले नाही किंवा मिळवू शकले नाही अशा विद्यार्थ्यांना मी आव्हान करते, विनंती करते आणि सूचनासुद्धा देते की कुठेही अपयशाला खचून जाऊ नका. जर आपल्याला अपयश आलेलं असेल तर आपण नजीकची जी होणारी पुरवणी परीक्षा आहे त्या पुरवणी परीक्षेमध्ये परीक्षेला बसून आपण इच्छित यश संपादन करावं. ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षे मा मा परीक्षेच्या माध्यमातून इतर अनेक विविध कोर्सला ॲडमिशन घ्यायची आहे, परंतु त्या परीक्षेसाठी त्यांना अपेक्षित टक्केवारी आवश्यक असते, ती टक्केवारी ज्या मुलांना मिळू शकली नाही त्या मुलांनासुद्धा या निमित्ताने मी आवाहन करते की त्यांनी क्लास इम्प्रूव्हमेंटसाठी प्रयत्न करावा, संपूर्ण विषय घेऊन सप्लिमेंटरीची परीक्षा परीक्षेसाठी प्रविष्ट व्हावं आणि जून महिन्यामध्ये जी होणारी सप्लिमेंटरीची परीक्षा आहे त्यामध्ये चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आपले मार्क्स इम्प्रूव्हमेंट करावे. सोबतच जे विद्यार्थी ही सतरा नंबरचा फॉर्म भरून प्रायव्हेट म्हणून परीक्षा देत असतात त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा यावर्षी सुविधा आहे की त्यांनी ही परीक्षा देता येईल. आपण दरवर्षी उन्हाळी परीक्षेमध्ये त्यांना संधी देत असतो, परंतु यावर्षी या मुलांनासुद्धा स हिवाळी परीक्षेला म्हणजे सप्लिमेंटरी परीक्षेला, पुरवणी परीक्षेला बसता येईल. त्यांनीसुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा. ज्या विद्यार्थ्यांना काही अडचणी असेल परीक्षेच्या दरम्यान, परीक्षेच्या निकालासंदर्भात त्यांनी थेट मंडळाशी सुद्धा संपर्क केला, आपल्या मुख्याध्यापकाशी संपर्क करावा. मात्र प्रत्येक यशस्वी विद्यार्थ्यांच्या सु विद्यार्थ्यांना तर आमच्या शुभेच्छा आहेच, परंतु जे विद्यार्थी इच्छित यश संपादन करू शकले नाही त्यांच्यासाठी नेहमीच हे मंडळ सदैव तत्पर आहे, त्यांना मदत करेल आणि त्यांना यथोचित मार्ग सांगेल. धन्यवाद.
बोर्डामध्ये आलो होतो अमरावतीच्या. या ठिकाणी सन्माननीय बोर्डाच्या सचिव श्रीमती निलिमाताई टाके यांची भेट झाली व त्यांनी मला पूर्ण आज जो बारावीचा निकाल लागलेला आहे त्याचा गोषवारा दिला. त्या ठिकाणी आपल्या बोर्डाचा निकाल अतिशय उत्तम लागलेला आहे. एक्क्याण्णव पॉईंट त्रेचाळीस टक्के निकाल आपल्या बोर्डाचा लागलेला आहे. या बोर्डाच्या निकालामध्ये जे विद्यार्थी आज उत्तीर्ण झालेले आहेत, विद्यार्थिनी उत्तीर्ण झालेले आहेत, या सर्वांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. भावी कार्यकालात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. बोर्डाच्या सचिव सन्मान्य श्री निलिमाताई टाके यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्या विभागातले जे शिक्षक लोक आहेत, जे शिक्षक आहेत तर कर्मचारी आहेत, यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा निकाल वेळेच्या आत लागण्यासाठी आपले निकालाचे परि निकाल शीट या ताबडतोब या बोर्डामध्ये स जमा केल्या आणि त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये या शिक्षकांच्या या प्रयत्नांमुळं निकाल हा व्यवस्थित वेळेच्या आत आणि वेळेवर टाईमवर लागलेला आहे. मी त्या शिक्षकांचे देखील मनापासून अभिनंदन करेल की अतिशय उत्तम त्यांनी मॉडरेशनचं आणखीन पेपर तपासणीचं काम त्यांनी केलं. त्या सर्वांचं मी अभिनंदन करेल. मुलांचं पुनश्च अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.